सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. त्या अगोदर आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहुरी येथे 10,658 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 4,800, सर्वसाधारण 2,650 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई येथे 6,207 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 3,600, जास्तीत जास्त 4,500, सर्वसाधारण 4,050. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 9,900 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2,000, जास्तीत जास्त 4,851, सर्वसाधारण 4,300. त्यानंतर कोपरगाव येथे 8,464 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1,000, जास्तीत जास्त 4,747, सर्वसाधारण 4,100. पुढील बाजार समिती सटाणा येथे 8,050 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1,900, जास्तीत जास्त 4,685, सर्वसाधारण 4,250. पुढील बाजार समिती कळवण येथे 15,300 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2,000, जास्तीत जास्त 4,800, सर्वसाधारण 4,150. त्यानंतर सोलापूर येथे 5,952 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1,000, जास्तीत जास्त 5,000, सर्वसाधारण 3,800. पुढील बाजार समिती पुणे येथे 7,421 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 3,200, जास्तीत जास्त 4,600, सर्वसाधारण 3,900. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 7,432 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2,000, जास्तीत जास्त 4,700, सर्वसाधारण 4,100. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 6,500 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2,101, जास्तीत जास्त 4,700, सर्वसाधारण 4,105.